कडा. कधी ना कधी तर काहीतरी चुकी होते माणसाकडून आणि काहीतरी माणसं पुन्हा लगेच एका मिनिटात बदलून जातात. माणसाचा स्वभाव आहे. ते मराठी भाषेत एक म्हण आहे, गाढवावर बी चालू देत नाही आणि पायी बी चालू देत नाही. ते माणसं आहे दादा, समाज आहे, समजून चला. कृष्ण परमात्म्याने सांगितलं, म्हणजे जा घरला, तुमचे पती तुमचा आदर करतील. जेव्हा यज्ञ पत्न्या घरी आल्या, आल्याच्या नंतर हे स्वाहा स्वाहा करीत बसलेले ब्राह्मण मंडळी होते ना, यांच्या मनामध्ये ग्लानी सुरुवात झाली. ते म्हणले, धिक जन्मम धिक क्रियाम, अरे आमच्या जन्माचा धिक्कार असो, आमच्या क्रियेचा धिक्कार असो, आमच्या पूजेचा धिक्कार असो, आम्ही इथं परमात्मा जवळ आले, कृष्ण जवळ आले, ईश्वर जवळ आला, पण आम्हाला ओळखू शकलो नाही आम्ही त्याला. एक वाक्य सांगू, माणसं जवळ आहे तोपर्यंत माणसाची किंमत कळत नसते आणि माणसं गेल्याच्या नंतर किंमत कळते, मग नंतर फायदा होत नसतो. आणि या महाराष्ट्राच्या मातीचा एक गुण आहे महाराज, इथं जिवंत असताना माणसाचं कौतुक होत नाही, माणसं मेल्याच्या नंतरच कौतुक होतं महाराज. इतिहास बघा तुम्ही, जेवढे म्हणून संत झाले, जेवढे म्हणून शूरवीर झाले, जेवढे म्हणून साधू झाले, जिवंत असताना त्यांचं कौतुक झालंच नाही दादा. सगळे गेल्याच्या नंतरच सगळ्यांचं कौतुक. या मातीचा गुण आहे महाराज. महाराष्ट्रात जर मोठं व्हायचं असेल तर मरावंच लागतं, मग माणसं मोठी म्हणतात त्याला. म्हणून जोपर्यंत जिवंत आहेत माणसं, जोपर्यंत जवळ आहेत तोपर्यंत किंमत करणं गरजेचं आहे. पत्न्या परत गेल्या आश्रमात. गेल्याच्या नंतर सगळे ब्राह्मण मंडळी उठले आणि आपल्या पत्नींचे पाया पडायला गेले. नीट लक्ष करा, माझ्याकडे लक्ष द्या. पाया पडायला गेले पत्नीच्या. का? त्यांनी सांगितलं, अरे जन्म गेला आमचा स्वाहा स्वाहा करण्यामध्ये, पण आम्हाला ईश्वर कळाला नाही. तुम्ही मात्र एका मिनिटात जाऊन दर्शन करून आलात. आणि शास्त्र आमचं आम्हाला शिकवतं, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान होत नाही त्या घरामध्ये देवता कधीच वास्तव्य करीत नाही. बरेच लोक ते लक्ष्मी फोटोतल्या लक्ष्मीची पूजा करतात ना, तिला उदबत्ती, तिला आरती, मग तिला नैवेद्य. फोटोतल्या लक्ष्मीची पूजा जरूर करा, आरती करा, तिला पेढे खाऊ घाला, उदबत्ती ओवाळा. पण घरातली लक्ष्मी जर नाराज असेल, तिला जर तुम्ही शिव्या देत असाल आणि तिला जर त्रास देत असाल आणि फोटोतल्या लक्ष्मीची पूजा करीत असाल तर फोटोतली लक्ष्मी आशीर्वाद देणार नाही. माझं वाक्य आज लक्षात लिहून ठेवा. जेवढा सन्मान हिंदू धर्मामध्ये महिलांचा आहे ना, जेवढा अधिकार हिंदू धर्मामध्ये महिलांना आहे ना, तेवढा अधिकार शायद बाकी कुणाच्यात आहे का नाही मला माहित नाही. जिथे नारीचा सन्मान तिथे देवता वास्तव्य करतात. आज सगळे ब्राह्मण मंडळी उठले आणि उठून आपल्या पत्नीच्या पाया पडायला गेले. का? अरे तुम्ही ईश्वराचं दर्शन करून आलात, आमचा जन्म गेला स्वाहा स्वाहा करण्यामध्ये, पण आम्हाला देव कळाला नाही.
पण ऐका ना, जेव्हा ते ब्राह्मण मंडळी आपल्या पत्नीच्या पाया पडायला गेले ना, तेव्हा पत्न्या पाठीमागं सरकल्या, उलट त्याच आपल्या मालकाच्या पायावरती डोकं ठेवलं आणि त्यांच्या मालकाचे पाय धरले त्यांनी. मालक, आम्ही काय भाग्यवान, आमच्या पाया कशाला पडता, आम्हाला ईश्वर भेटला, दर्शन झालं, हे त्याचं काय पुण्य असेल तर तुमच्या पायाची सेवा केल्याचं पुण्य आहे. तुमच्या पायाची सेवा केली, तुमची सेवा केली, त्याचं पुण्य आमच्या पदरात पडलं आणि आज कृष्ण आम्हाला भेटलं ना. म्हणून कदाचित एखाद्या वेळेला मावल्यानो, माझ्या आईने तुम्हाला विनंती करेल, थोडीशी भक्ती आपल्या जीवनात घडत असेल, थोडासा परमार्थ घडत असेल, थोडंसं सत्संगती घडत असेल, काहीतरी चांगलं काम करीत असाल, पण याचा अर्थ असा नाही की आपण चांगलं काम करतो आपल्या पूजापाठ करण्या वाचून आपल्या मालकाचा, आपल्या घरातल्यांचा अपमान करावा, असा अजिबात अपमान होऊ नये. आणि जर होत असेल तर आपल्या पूजापाठ करण्याचा अर्थ काय दादा? आपल्या पूजापाठ करण्याचा अर्थ काय आहे? ब्राह्मण मंडळीला खूप आनंद झाला, त्यांनी परमात्म्याचं दर्शन केलं. हजारो लाखो गायी पुढे चालत आहेत, हजारो लाखो गायीच्या पाठीमागे कृष्ण आणि बलरामदादा चाललेले आहेत. लाखो गायीच्या खुराने उडणारी धूळ उडते आहे आणि माझ्या कृष्ण आणि बलरामदादाच्या मुखावरती पडत आहे. परीक्षित राजाने विचारलं, महाराज, गायीच्या खुराने उडणारी धूळ जर मुखावर बसत असेल तर देवाचं मुख चांगलं दिसत नसेल ना? अरे सुंदरे किमन सुंदरम, जो सुंदर आहे तो सर्वतोपरी सुंदर असतो ना. कृष्णाच्या बाबतीमध्ये काय महाराज वर्णन करावं? श्री वल्लभाचार्य स्वामी सांगतात, अधरम मधुरम वदनम मधुरम हसितं मधुरम हृदयं मधुरम मधुराधिपतेरखिलं मधुरम मधुराधिपतेरखिलं मधुरम
मधुराधिपते रखिलं मधुरं, मधुराधिपते रखिलं मधुरं.
अधरम.